अल्पवयीन शाळकरी मुलीवर तरुणाचा अत्याचार. किल्ले धारूर बीड तालुक्यातील कोळपिंप्री येथे एका अल्पवयीन शाळकरी मुलीवर गावातील शेजारी राहणाऱ्या 22 वर्षीय तरुणाने स्वतःच्या घरी नेऊन दोन वेळा अत्याचार केल्याची घटना शुक्रवारी उघडकीस आली आहे. या प्रकरणी धारूर पोलीस ठाण्यात तरुणाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. धारूर तालुक्यातील कोळपिंप्री येथील इयत्ता सातवीच्या वर्गात शिकणारी विद्यार्थिनी धारूर येथील एका शाळेतून सुट्टीवर घरी आजोबांकडे गेली होती. आई वडील पुण्याला ड्रायव्हिंग व्यवसायाच्या निमित्ताने राहत असल्यामुळे ती शिक्षण आजोबांकडे घेत होती. तर कोळपिंप्री येथील घराशेजारी पवन भारत यादव याने तिला एकटीच असल्याचा फायदा घेऊन तिचे तोंड दाबून बळजबरीने त्याचे घरी घेऊन जाऊन जबरदस्तीने अत्याचार केल्याची घटना शुक्रवारी उघडकीस आली आहे. तिच्यावर 15 जानेवारी दुपारी 4 ते 5 वाजण्याच्या सुमारास व 9 फेब्रुवारी रोजी दुपारी 2 ते 3 वाजण्याच्या सुमारास आरोपीच्या घरी अत्याचार केला. तसेच आरोपीने त्या पीडित मुलीला कोणाला सांगितले तर तुझे आजी आजोबा व तुला जिवंत मारून टाकीन अशी धमकीही दिली होती. मुलगी धारूर येथे शाळेत आल्यानंतर 2 दिवसापूर्वी तिने आपल्या मैत्रिणीच्या दूरध्वनीवरून आई वडील पुण्यात राहत असल्याने आईस पोटात दुखत असल्याची माहिती दिली. यावर तिला धारूर येथील एका खाजगी रुग्णालयात तपासणीसाठी नेण्यात आले. यावेळी सदरील घटना मुलीने डॉक्टरांना सांगितल्यानंतर अत्याचार झाल्याचा प्रकार आजोबा आणि चुलत्यास माहीत झाला. याची माहिती तिचा चुलता व आजोबा तसेच पीडित हे पोलीस स्टेशनला येऊन तक्रार दिल्यावरून नराधम आरोपी पवन भारत याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.